धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मबंधू आणि भगिनींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र, मी Dornalikar Vidyasagar. आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. आज आपण पाहणार आहोत अमरावती या ठिकाणी तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस या दिवशी अध्यक्षपदावरून बोलत असताना भाषणाच्या शेवटी बाबासाहेब आंबेडकर अतिशय महत्त्वाचा संदेश देतात. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्यांना कदापि न प्राप्त झालेले ज्ञान या पिढीला लाभलेलं आहे. अस्पृश्यांना कदापि न प्राप्त झालेले ज्ञान या पिढीला लाभलेलं आहे. आणि पुढे म्हणतात, आणि म्हणून मागील पिढीच्या हातून जी गोष्ट घडली नाही ती गोष्ट घडवून आणणे हे ह्या पिढीचे कर्तव्य कर्म आहे. त्यास जर या पिढीतील लोक जागणार नाहीत, बघा महत्त्वाचा संदेश पुढे बाबासाहेब देतात, त्यास जर या पिढीतील लोक जागणार नाहीत तर ते कुलवंत नसून कुलांगार आहेत असेच म्हणावे लागेल. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक पान नंबर ब्याऐंशी वरती बाबासाहेब आंबेडकर देतात. काय म्हणतात बाबासाहेब? आजच्या पिढीला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते अगोदरच्या पिढीला प्राप्त झालेलं नव्हतं आणि म्हणून त्या ज्ञानप्राप्तीमुळे त्यांनी काय करायला पाहिजे, तर मागील पिढीच्या हातून जे काही घडलेलं नाही, जे त्यांना काही करता आलेलं नाही, ते आजच्या पिढीने करून आणलं पाहिजे, घडवून आणलं पाहिजे. हे त्यांचं कर्तव्य कर्म आहे. आणि पुढे म्हणतात, आणि हे जर त्यांना जमलं नाही, जर या पिढीतील लोक ते जागणार नाहीत, तर ते कोण आहेत? कुलवंत नसून कुलांगार आहेत असंच म्हणावं लागेल. आणि म्हणून आपण ठरवूया, आम्हाला कुलवंत बनायचं आहे का कुलांगार बनायचं आहे? तर नक्कीच हा विचार समजून घेऊन आपण सर्वजण कुलवंत बनण्याचा प्रयत्न करूया. बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. आपण ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. आणि हा जर विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय.